नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी आणि म्हणजेच मिक्स व्हेज भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यामध्ये मी मटकी घातलेली आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तिथे इथं मी एक बटाटा आणि 3 वांगे चिरून घेतले आणि धुवून घेतले. आता यामध्ये आपल्याला मटकी घालायची आणि मी याला स्वच्छ धुवून घेणार आहे. पण आता माझ्या एका हातात मोबाईल पकडला असल्यामुळे मी आधी धुवून घेते आणि मग तुम्हाला नंतर दाखवते. आता हे सगळं धुवून झालं आहे आणि आता आपल्याला फोडणी द्यायची. तर इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. आता इथं तेल गरम झालं आहे, यामध्ये आपल्याला जिरं घालायचं. ते मी 1 चमचा जिरं घातलं आणि लसूण अद्रक हे आपण ठेचून घेतलेलं आहे. आता याला आपण परतून घेऊया, म्हणजे लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत याला परतून घ्यायचं. आता हे परतून झाले की यामध्ये आपल्याला हळद घालायची. इथं मी 1 चमचा हळद घातली आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, एकदम मस्त असा फ्रेश कढीपत्ता आहे ताजा, यामध्ये घालायचा. मस्त खूप छान टेस्ट येते कढीपत्ता घातला की. आणि याला परतून घ्यायचं. आता मी व्हिडिओची क्लिअरिटी ना नेहमीपेक्षा बरीच खराब आहे, पण आता कसं आहे घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम चालू आहे आणि दिवसाही व्हिडिओ काही शूट करणं होत नाही. तर मी तर रात्रीच भाजी केली, त्यावेळेस व्हिडिओ शूट केला. आता यामध्ये आपल्याला ह्या भाज्या मिक्स करायच्या आणि याला परतून घ्यायचं. आणि रात्री व्हिडिओ शूट करायला लाईट पण असा खूप सारा उजेड त्यामध्ये पडत नाही, त्यामुळे एक हाताने टॉर्च धरून आणि एक हाताने मोबाईल धरून असं काहीतरी करून व्हिडिओ शूट केला. आता त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घातलं आणि 1 चमचा आपला घरगुती मसाला घातला आहे आणि आपल्याला हिरव्या मिरच्याचाही ठेचा यामध्ये घालायचा. हिरवी मिरची घातली की छान चव येते, त्यामुळे हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. जर हिरवी मिरचीचा ठेचा खूप जास्त असेल तर मग लाल तिखट कमी घालायचं, किंवा मग लाल तिखट जास्त घातलं तर मग हिरव्या मिरचीचा ठेचा कमी घालायचा आणि याला चांगलं मिक्स करायचं. आणि आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. मी थोडंसं आधी झाकण ठेवते आणि नंतर यामध्ये मीठ घालते. आता इथे मीठ घातले, याला चांगलं परतून घेऊया आणि हे चांगलं परतलं की नंतरच आपल्याला मग आता यावरती मी ताट ठेवायचं आणि ताटामध्ये पाणी ठेवलं आहे गरम करायला. आता हे पाणी गरम झालं म्हणजे काय होतं मग खाली भाजीही करपत नाही आणि आपल्याला पाणी यामध्ये गरम पाणी भाजीमध्ये घातले की मग भाजी छान होते. तर असं एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला हे पाणी मिक्स करायचं. असं गरम पाण्याने भाजीला चांगली अशी तर्री येते आणि याला परत एकदा हलवून घ्यायचं.
आणि आता आपल्याला यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं. आपल्याला जिथपर्यंत रस्सा हवा आहे तिथपर्यंत त्यामध्ये पाणी घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा. आपण पाणी जितकं घातलं आणि भाजी मिळून येईल अशा इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आणि याला आता आपल्याला चांगलीशी याला उकळी येऊ द्यायची, पण एकदम मंद आचेवरच याला उकळी येऊ द्यायची. आता याला चांगली उकळी येते आणि वरतून झाकण ठेवूया, म्हणजे याला मंद आचेवर अशी चांगली उकळी येईल. मध्ये मध्ये झाकण काढत राहायचं बरं, नाहीतर मग भाजीवरती येईल. आणि बघा आपली अशी मस्त वांग बटाटा रस्सा भाजी तयार झाली. आता कसं आहे ना, सध्या व्हिडिओ शूट करणं होत नाही, पण कसं आहे, आवड असली की मग सवड मिळते. आता स्वयंपाक करण्याचा माझा छंद झाला आणि यूट्यूबवर व्हिडिओ सोडणं माझी आवड झाली, त्यामुळे काय कधी पण व्हिडिओ शूट करायचा. आणि एवढं काय आपल्याला रेसिपी कळली, पण चल थोडं व्हिडिओची क्वालिटी डाऊनच आहे. आणि आपली अशी मस्त अशी वांग बटाटा रस्सा भाजी तयार झाली. आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. आणि वरतून कोथिंबीर घालायची.